स्मार्ट गृहिणींसाठी लक्षात ठेवण्यासारख्या स्मार्ट टिप्स. नंबर 1, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीमध्ये चमचाभर तूरडाळ टाकले की पुरण चांगले शिजते आणि कटही छान येतो. नंबर 2, काळा चहा बनवताना त्यामध्ये लिंबाची पाने किंवा गवती चहा टाकल्याने चहा चविष्ट बनतो. नंबर 3, किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा वास येतो तर ती कपडे कोमट पाण्यात टाकून त्यामध्ये निरमा पावडर आणि लिंबाचा रस घालून काही मिनिटे भिजत ठेवा. यामुळे कपड्याचा वास येणार नाही. नंबर 4, लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका. यामुळे तूप छान कणीदार होते. नंबर 5, थंडीच्या दिवसांमध्ये इडलीचे पीठ चांगले फुगले नसेल तर त्यात इडली करताना अर्धा ते एक पॅकेट इनो टाका. यामुळे इडल्या जास्त मऊ होतात. नंबर 6, मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी कणकेला थोडे तेल लावून 10 ते 15 मिनिट मुरून द्यावी. मग नंतर चपाती बनवावी. मस्त मऊ लुसलुशीत चपात्या बनतात. नंबर 7, पुऱ्या कमी तेलकट व्हाव्यात, पुरी छान फुगावी म्हणून कणिक मळताना त्यामध्ये साखर टाकावी. नंबर 8, कोशिंबीर बनवताना लगेच दही घातल्यावर त्यामध्ये मीठ घालू नये. खायच्या वेळी मीठ घाला म्हणजे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. नंबर 9, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी रात्री झोपताना कच्चे दूध चेहऱ्यावर लावावे. 20 ते 25 मिनिटांनी चेहरा धुवावा. हे दूध चेहऱ्याचे क्लिन्झिंग आणि मॉइश्चराईज छान प्रकारे करते. नंबर 10, मंद गॅसवर दूध तापवल्याने दुधावर जाडसर साई येते. नंबर 11, त्रिफळा चूर्ण रात्री पाण्यात भिजवून सकाळी त्या पाण्याने डोळे धुतल्याने कमी झालेली नजर परत येते. नंबर 12, भाजीला तर्री चांगली यावी म्हणून फोडणीमध्ये थोडी साखर घाला म्हणजे भाजी खूप चविष्ट बनून रंग आणि तर्री खूप छान येते. नंबर 13, ज्यांना वात आहे आणि पित्ताचा त्रास आहे त्यांनी गोड आणि आंबट मिक्स खाऊ नये. नंबर 14, पोटातील अल्सरच्या त्रासाने जर जळजळ होत असेल तर सकाळी थंड दूध प्यायल्याने लगेच आराम मिळेल. नंबर 15, पालेभाजी आणली की आधी स्वच्छ धुवून घ्यावी आणि मग चिरावी. यामुळे त्यातील पौष्टिक घटक निघून जातात. म्हणून भाजी चिरल्यावर कधीही धुवू नये. नंबर 16, पनीर कोमट पाण्यात थोडा वेळ ठेवल्यास मऊ आणि स्पंजी होतो. नंबर 17, लसूण पटकन सोलण्यासाठी थोडा वेळ गरम पाण्यात भिजवा. याने लसूणची साले पटकन निघतात. नंबर 18, चटणी बनवताना 2 चमचे दही टाकल्यास चटणी काळी पडत नाही, मस्त हिरवी आणि ताजी राहते. नंबर 19, रोज उपाशीपोटी एक टोमॅटो खाल्ल्याने शरीर तजेलदार राहते. नंबर 20, शिळा भात परतून खाताना त्यात हिंग घालावे म्हणजे तो बाधत नाही. नंबर 21, मुलांचे वजन वाढत नसेल तर दुधात खजूर भिजवून खायला द्या, याने वजन वाढेल.
नंबर 22, ऑइली चेहरा लवकर साफ करण्यासाठी आठवड्यातून 2 वेळा बेसन पीठ, मुलतानी माती, हळद आणि दही यांना मिक्स करून याचा फेस पॅक चेहऱ्यावर 15 ते 20 मिनिटे लावा. याने ऑइली चेहरा हळूहळू कमी होतो आणि चेहऱ्यावर तेज येते. नंबर 23, दूध उकळत ठेवण्यापूर्वी पातेल्यात थोडं पाणी घाला, म्हणजे दूध खाली लागणार नाही. नंबर 24, बिर्याणी, डाळ तडका, चिकन यांना स्मोकी फ्लेवर दिल्यावर छान टेस्ट येते. म्हणून एका वाटीत गरम केलेला कोळसा ठेवून त्यावर तूप घालून झाकण ठेवा. असे केल्याने कोणताही पदार्थ स्वादिष्ट लागतो. नंबर 25, तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होत असेल तर सुती कपड्यात ओवा बांधून गरम तव्यावर हलका गरम करा आणि मग वास घ्या, याने डोकेदुखी थांबते. नंबर 26, मासे खाल्ल्यानंतर कधीही दुधाचे सेवन करू नका, ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. नंबर 27, ड्रॅगन फ्रूट हे अँटी एजिंगचे काम करते. हे फळ खाल्ल्याने तुम्ही नेहमी तरुण आणि सुंदर दिसता. नंबर 28, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात खारी बिस्किट नरम पडतात तर ते गरम तव्यावर ठेवा, त्यामुळे बिस्किट व खारी पुन्हा कडक होतात. नंबर 29, जर भाजीसाठी वाटण करून ठेवले नसेल तर झटपट भाजी बनवण्यासाठी भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घेऊन त्याची बारीक पावडर करून ठेवा, म्हणजे कधीही ती कोणत्याही भाजीमध्ये वापरता येते आणि त्यामुळे भाजी चविष्ट आणि घट्टसर होते. नंबर 30, मसाले हे प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवू नका, कारण हे आरोग्यासाठी चांगले नाही. मसाले ठेवताना नेहमी काचेच्या बरणीचा वापर करा, याने मसाले खराब होत नाहीत. या रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.